सेवक म्हणून काम करतील. आम्ही तुम्हाला स्वच्छ आणि पारदर्शक प्रशासन, मी या सगळ्या नेते मंडळींच्या आणि उमेदवारांच्या साक्षीने सांगतो, माझ्या लाडक्या बहिणीच्या साक्षीने सांगतो, आम्ही तुम्हाला चांगलं प्रशासन देऊ. तुम्ही उद्याच्या 5 वर्षाच्या करता जे काही मशीन येणार आहे त्या मशीनमध्ये घड्याळ बघा, कमळ बघा, तिथं बटन दाबा. ह्या ज्या उल्लेख मी आमच्या दिलीप वळसे पाटलांनी, शिवाजीराव आढळराव पाटलांनी, माझ्या प्रदीपकांनी किंवा माझ्या नगराध्यक्षाचे उमेदवार ह्यांनी सगळ्यांनी सांगितलेलं आहे, त्या सगळ्या गोष्टी पूर्णत्वाला तुम्हाला परवडणारी घरपट्टी आणि इतर नागरिकांच्यासाठी लावण्यात आलेले कर परवडेल असंही काम आम्ही करू. तुम्हाला आठवतंय पिंपरी चिंचवडला शास्ती कर जास्त होता, पिंपरी चिंचवडकर वैतागले, त्या कमी केला ना. अरे सरकारला हे अधिकार आहे, तुमची साथ पाहिजे, वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद पाहिजे, लाडक्या बहिणीचा भरभक्कम पाठिंबा पाहिजे, ते तुम्ही सगळ्यांनी द्या, हीच माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे. ह्या शहराचा अतिशय चांगल्या प्रकारचा आराखडा, ज्याला डीपी आपण म्हणतो, डेव्हलपमेंट प्लॅन, तो नजीकच्या काळामध्ये सर्वांना विश्वासामध्ये घेऊन ह्या शहराचा विकास आराखडा बनवला जाईल, ज्याच्यात उद्याच्या 25 वर्षाचं मंचरचं काय साधारण परिस्थिती राहणार आहे, किती उद्यानं ठेवावी लागतील, किती आरक्षण टाकावी लागतील, कुठं टाकावी लागतील. आरक्षण टाकताना गोरगरिबांच्या जागेवर आरक्षण टाकलं जाणार नाही. जो मोठा माणूस आहे, ज्याची जास्त जमीन आहे, ज्याची जमीन खरेदी विक्रीचे व्यवसाय आहेत, तिथं काही आरक्षण टाकू नाहीये, परंतु पुढे होईल ना, ते व्हायला वेळ लागत नाही. लय काही वेगवेगळी लोक पुढे येतात, हे सांगावंच लागत नाही, आपल्यालाही कळत नाही आपल्या जवळ बसलेला काय करतो आणि काय नाही करत. त्याच्यामुळं आपल्याला पुढचं नियोजन, मी नेहमी आदरणीय पवार साहेब मला सांगायचे, अजित उद्याचे 25-50 वर्ष डोळ्यासमोर ठेवून विकास केला पाहिजे. मी बारामतीमध्ये केला आहे. मंचरकरांनो, मी तुमच्याकडं अतिशय अधिकारवाणीने सांगतो.